नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. ज्ञानी पुरुष. एके समयी भगवान उकट्ठ आणि सेतब्ब या दोन नगरांच्या मधील राजरस्त्यापर्यंत पोहोचले असता त्यांना द्रोण नावाचा एक ब्राह्मण त्यांच्यासारखाच प्रवास करीत असताना भेटला. अकस्मात म्हणजे अचानक भगवंतांनी रस्ता सोडला. भगवान बुद्धांनी रस्ता सोडला आणि एका वृक्षातळी म्हणजे वृक्षाखाली पद्मासन ठोकून ते बसले. भगवंताच्या पावलामागून जात असणाऱ्या त्या ब्राह्मण द्रोणाला त्या तेजस्वी, सुंदर, संयमी, शांत आणि संयत मनाच्या आणि सामर्थ्यशाली मनाच्या भगवंताचे दर्शन झाले. त्या द्रोण नावाच्या ब्राह्मणाला तेजस्वी, सुंदर, संयमी म्हणजे ज्याचा मनावर ताबा आहे असा संयमी, शांत आणि संयत म्हणजे जो नियमाने वागणारा आहे, नियम न मोडणारा आहे, अशा मनाच्या आणि सामर्थ्यशाली मनाच्या भगवंताचे दर्शन झाले. भगवंताजवळ जाऊन तो म्हणाला, आदरणीय महाशय, आपण देव तर नाहीत ना? त्या ब्राह्मणाने विचारले, आदरणीय महाशय, आपण देव तर नाहीत? देव म्हणजे निर्माता, या विश्वाचं निर्माण करणारा निर्माता, ते तर नाहीत? भगवान बुद्धांनी म्हटले, नाही ब्राह्मणा, मी खरोखर देव नाही. परत ब्राह्मणाने विचारले, आपण गंधर्व तर नव्हेत? गंधर्व म्हणजे देवांचे संगीतकार, स्वर्गात राहणारे देवांचे संगीतकार, ते तर नाहीत? भगवान बुद्ध म्हणाले, नाही नाही ब्राह्मणा, मी गंधर्व नाही. पुन्हा ब्राह्मणाने विचारले, मग आपण यक्ष तर नव्हेत? यक्ष तर नाहीत? यक्ष म्हणजे पृथ्वीवरील खजिन्यांचे रक्षण करणारे देव, ते तर नाहीत? भगवान बुद्ध म्हणाले, नाही नाही ब्राह्मणा, मी यक्ष नव्हे. ब्राह्मण बोलला, तर मग आपण मनुष्य नाही काय?
बुद्ध म्हणाले, नाही ब्राह्मणा, मी मनुष्यही नाही. भगवंतांची अशी उत्तरे ऐकल्यावर तो ब्राह्मण द्रोण म्हणाला, तुम्ही देव आहात का, गंधर्व आहात का, यक्ष आहात किंवा मनुष्य आहात असे विचारले असता आपण नाही म्हणता, तर मग आदरणीय महाशय, आपण आहात तरी कोण? भगवान बुद्ध म्हणाले, ब्राह्मणा, जोपर्यंत मी माझ्या अंगच्या आसवाचा निरास केला नव्हता, माझ्या आसवाचा म्हणजे माझ्या अश्रूंचा निरास केला नव्हता, म्हणजे जोपर्यंत मी अश्रू नष्ट केले नव्हते तोपर्यंत मी खरोखर देव, गंधर्व, यक्ष आणि मनुष्य होतो. पण आता मी आसवापासून मुक्त झालो आहे, माझ्या अश्रूंपासून म्हणजेच दुःखापासून मुक्त झालो आहे आणि मुळाचे विच्छेदन करून बैठकच नाहीशी केलेल्या तालवृक्षासारखा झालो आहे. मुळाचे विच्छेदन करून, विच्छेदन करून म्हणजे विच्छेदन करणे म्हणजे शस्त्रक्रिया करून काढून टाकणे. आपण शवविच्छेदन हा शब्द ऐकला असेल. विच्छेदन म्हणजे शस्त्रक्रिया करून काढून टाकणे. असे मी मुळाचे विच्छेदन करून बैठकच नाहीशी केलेल्या तालवृक्षासारखा झालो आहे. तालवृक्ष म्हणजे एक मोठे फांद्याविहीन म्हणजेच फांद्या नसलेले झाड, अशा झाडासारखा मी झालेलो आहे. त्या वृक्षाला जसे अंकुर फुटणार नाहीत त्याप्रमाणे माझेही आहे. ज्याप्रमाणे जलात म्हणजे पाण्यात जन्म घेणारी कमललता पाण्यातून वर येते आणि तरी सुद्धा पाण्याचा कलंक तिला चिकटत नाही, त्याप्रमाणे हे ब्राह्मणा, मी या जगात जन्मास आलो, जगात वाढलो आणि जगावर विजय मिळवून जगाच्या कलंकाला अस्पृष्ट असा राहिलो. अस्पृष्ट म्हणजे ज्याला स्पर्श केला नाही असा मी राहिलो. म्हणून हे ब्राह्मणा, तू मला एक तथागत म्हणजेच ज्ञानी पुरुष असे समज. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.